काय करत? आता बदाम खायचा टाइम आहे.
ए.
जेवायचा टाइम झाला आता.
श्री स्वामी समर्थ. जेवण.
काय सांगतो? काय सांगतो? काय ते? काय सांगतो इथं? अय,
काय राहू दे.
मिरची सांगतो. होतो तिथे. हात धु.
हा, दुसरे राहू दे तसंच.
हात धु ना. हात धुवायचे ना हाताला.
ते राहू दे तसंच. बंद हे इकडं चला. श्री स्वामी समर्थ.
वाजवतो.
वाजू नको. श्री स्वामी समर्थ. तुमच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. झाली का होळीची सर्वांची तयारी?
काहींची झाली असेल पेटून.
होळी साजरी केली का? सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं? होळी दहन केलं का? होळी दहन केली का? केली असेल तर कमेंट्समध्ये सांगा. प्रशांत हाय. हाय भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. अरविंद कोटेकर हाय. अरविंद भाऊ, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅप्पी होळी तुम्हाला. हॅप्पी होळी भाऊ. प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ कुठून आहात? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वसंत जाधव हाय. वसंत भाऊ नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. अरविंद भाऊ कोटेकर, तुम्हाला पण धन्यवाद भाऊ. कुठून आहात आपण सर्वजण? कोकणमधून. धन्यवाद प्रशांत भाऊ.
धन्यवाद कोकणमधून.
कोकणकर आलेले, धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोकण पेणमधून एका अरविंद भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
तिकडच ना?
हो. प्रशांत भाऊ, तुम्ही कुठून? भाऊ, आम्ही पुणेकर आहोत. पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आमचा. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी इथले आहोत आम्ही. पण सध्या आम्ही कर्नाटकला आहोत, मेंगलोर इथून.
कर्नाटक. आता सध्या कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी.
कर्नाटकवरून बोलत आहोत. माझ्या जॉबसाठी आम्ही इकडं आहोत. काय चाललंय सर्वांचं?
Thank you.
सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. ओके, साहेब नका म्हणू साहेब, तुम्ही लोक साहेब आहेत. भाऊ प्रशांत भाऊ, साहेब नका भाऊ.
आपल्याला येते ना लागतं ना ते.
तुम्ही जसे सामान्य माणूस असाल तसं आम्ही पण सामान्य माणूस आहे.
साहेब.
त्याच्यामध्ये साहेब बोललं तर थोडं वेगळं वाटतं. राजू भाऊ, आपले राजू भाऊ आमचे गावाले आलेले आहेत. राजू भाऊ हाय. राजू भाऊ, झाली का होळी? होळी दहन केली का? लाईक केलं, धन्यवाद राजू भाऊ.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा.
जेवण बनवलं का? जेवण बनवलंय, जेवण करायचं आहे.
हो, जेवण बनवत.
पोळीचं जेवण बनवलेलं आहे. सर्वांना इन्व्हाइट करतो, सर्वांनी पोळीचं जेवण करायला या. आमच्या फॅमिलीकडनं सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा.
ही होळी तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर रंग भरून तुमचं जीवन सफल सफल करो ही स्वामीचरणी प्रार्थना.
तुमच्या प्रार्थना.
नेट बिघाड होता हो का राजूभाऊ? धन्यवाद आल्याबद्दल. बेळगावला राहता का? नाही, बेळगावला नाही, मेंगलोरला आहोत आम्ही.
मेंगलोर, बेळगाव.
प्रशांत भाऊ, मेंगलोरला आहोत आम्ही, बेळगावतून जवळ आहे. भरपूर लोक आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्र मराठी जोडीकडून.
लाईक करा, शेअर करा. शुभेच्छा. जोडून.
पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान शिवनेरी इथून आहोत आम्ही.
सध्या कर्नाटकहून बोलत आहोत.
सध्या कर्नाटक मँगलोरवरून इथून बोलत आहोत. जॉबसाठी इकडे आहोत आम्ही. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा. आमचे शॉर्ट व्हिडिओ असतात. व्हिडिओ पाहून नक्कीच आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आणि जे कोणी नवीन आले त्यांना आमच्या फॅमिलीकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. ताई, एक उखाणा घ्या. राजूभाऊ उखाणा घ्यायला सांगतात ते. चालतंय चालतंय, घेईल तुमची ताई, 2 मिनिटं थांबा. राजूभाऊला उखाणा ऐकायचा आहे.
हा, कुठला पण घे. राजू भाऊंसाठी उखाणा घेते तुमची ताई.
ऐका तर मग राजू भाऊ, उखाणा घेते, ऐका.
जोरात घे.
काचेच्या गल्लासात थंडगार दही, काचेच्या गल्लासात थंडगार दही, माझ्या मंगळसूत्रावर अजयरावांची सही. ऐकला का?
ऐकला का आपले राजूभाऊ, ऐकला का?
काचेच्या गल्लासात थंडगार दही, माझ्या मंगळसूत्रावर अजयरावांची सही.
आमची सही. मित्रांनो नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. आणि असाच खूप छान, प्रशांत भाऊ म्हणतात खूप छान.
धन्यवाद. आठवल्यानंतर घेईन परत, आता आठवत नाही.
तुमच्या ताईला जे येत होतं ते घेतलं ताईने. तुमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा. एक
आमचे राजू भाऊ मला पण सांगतात ते नाव घ्यायला. राजू भाऊ, मी पण घेऊ का? हा, मी पण घेऊ.
द्या की मग.
बरं, राजू भाऊ एअरपोर्टला कामाला आहे, त्याच्यासाठी विमानावरून नाव घेतो मी, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. अरे वा, छान ताई, धन्यवाद राजू भाऊ. प्रशांत भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
राजू भाऊ, मी नाव घेतोय पहा. निळ्या निळ्या आभाळातून विमान चालले खास, निळ्या निळ्या आभाळातून विमान चालले खास, अश्विनीचं नाव घेतो तुमच्यासाठी खास.
युट्यूब फॅमिलीसाठी
हा, निळ्या निळ्या आभाळातून विमान चालले खास, अश्विनीचं नाव घेतो युट्यूब फॅमिलीसाठी खास. धन्यवाद सर्वांना. आपल्या युट्यूब फॅमिलीला तुम्ही जो सपोर्ट करताय त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचा आभारी आहे. असंच महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची
हो.
अशीच तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कलर आहे, कलर आहे, जाओ ताई.
मित्रांनो, कर्नाटक मँगलोरवरून आम्ही बोलत आहोत. आमचं मूळ गाव, आम्ही पुणेकर आहोत. पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आहे आमचा. झालं का सर आपल्या भावा बहिणींचं झालं का? होळीचं दहन करून झालं का? होलिका पूजा झाली का आपली? अति छान, एकच नंबर दाजी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद राजू भाऊ. आज काय विमान दाखवणार नाही, आज माझी सुट्टी आहे. सकाळी 4:30 वाजता मला मेसेज केला होता, धन्यवाद त्याच्यासाठी. आमचे राजू भाऊ आमच्या गाववाले आहेत, खूप सपोर्ट करतात आम्हाला. त्यांच्यासारखा सपोर्ट सर्वांनी करा.
आणि जे नवीन आले असन त्यांच्यासाठी आमच्या परिवाराकडून, सोमोशी परिवाराकडून आणि Ashwini Somoshi YouTube चॅनल आहे यांच्याकडून तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यांच्या
कॉमेंट्स करा तर आम्हाला समजून तुम्ही कुठून बोलत आहात.
बाय.
राजू भाऊ म्हणतात बाय, धन्यवाद राजू भाऊ.
धन्यवाद राजभाऊ.
काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का सर्वांचं जेवण? होळीच्या पूजा करून होळी जेवण झालं का सर्वांचं? चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र मराठी जोडीला आमचे कॉमेडी चॅनल आहे, Ashwini Somoshi आयडीचं नाव आहे. व्हिडिओ चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बस तुमच्या सपोर्टची गरज आहे, दुसरं काही नको आम्हाला. आमचे कॉमेडी किंग गोकुळ भाऊ आले नाही अजून. कॉमेंट्स करा मित्रांनो, तर आम्हाला समजून लाईव्ह कोण कोण पाहत आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
नक्की जाऊन बघा, कसे वाटतात सांगा.
नमस्कार मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला होळीच्या, खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतच असेल. तुमचा जो सपोर्ट आहे आम्हाला, असाच सपोर्ट तुम्ही करत राहा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
काय चाललंय सर्वांचं? आपले युट्यूब फॅमिलीचे रोज जे ताई दादा येतात, अजूनपर्यंत आले नाही कोणी. मला वाटतं होळी दहनाच्या कार्यक्रमासाठी बिझी असणार आहेत.
बिझी असते.
काही हरकत नाही, एक दिवस आपण ऍडजस्ट करू शकतो. आज होळीचा सण आहे, जो जो प्रत्येक आपल्या सणामध्ये बिझी आहे. जे कोणी लाईव्ह आहे त्यांना सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र मराठी जोडीला असा सपोर्ट करा. तुमच्यासाठी आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. नवीन असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का सर्व आपल्या मित्रांचं जेवण? होळीची पूजा करून झाली का सर्वांची? झालं का सर्वांचं जेवण? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. दोनच महिने झालेले आहेत आम्हाला युट्यूबवर येऊन येऊन. नवीनच चॅनल खोललेलं आहे, Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय रे, काय चाललंय मित्रांनो?
कमेंट्स करा.
कमेंट्स करा.
सर्वांना होळीच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आपले मित्र मैत्रीण कुठून कुठून बोलत आहेत?
कुठून बघताय कमेंट्स करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली का होळीचे दहन करून? आमच्याकडं गावाला आमच्या म्हणजे आमच्या गावाला अशी होळी साजरी करतात. संध्याकाळी सर्व लोक म्हणजे आपापले म्हणजे गौऱ्या झाल्या, लाकड्या आणून सर्व मंदिरापाशी जमा होतात. नंतर अशी होळी रचली जाते आणि सर्व एकत्र आल्यानंतर मग होळी दहन केलं जातं. नंतर मग आमच्याकडे त्याला म्हणतात बोंबा मारतात म्हणून आ असं करून आम्ही बोंबा मारतो. होळीच्याच दिवशी फक्त बोंबा मारतो, इतर दिवशी बोंबा नाही मारत आम्ही. होळीच्याच दिवशी फक्त बोंबा मारायच्या असतात.
आम्ही लहानपणी जेव्हा होळी साजरी करायचं ना, खूप मजा यायचं. वीर घेऊन वीर व्हायचं आम्ही. म्हणजे थोडक्यात कसं तर आपली याची फुलं येतात, चाफ्याची फुलं येतात. ती फुलं आम्ही दिवसा घेऊन येऊन त्याचे हातामध्ये बांधण्यासाठी, गळ्यामध्ये बांधण्यासाठी, पायामध्ये बांधण्यासाठी आणि धोतर नेसून हातामध्ये एक काठी आणि त्या काठीला एक फुलाची माळ आणि त्याला असं गंध वगैरे लावून मग आमची मिरवणूक निघायची. म्हणजे आमच्या वाडीतून आमची मिरवणूक निघायची. मिरवणूक निघाल्यानंतर मग ती होळी पेटवली जायची. तिथं सगळ्या सुवासनी येऊन मग आमची पूजा वगैरे करत जायची. त्याला वीर बोलतात. हा, म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो. आता आता आपणच इकडे तर काही एवढं हे नाही. आणि नंतर मग आम्ही असं होळीभोवती गोल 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 चक्कर मारायचं. आता ते दिवस आठवले तर खरंच असं वाटतं, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. चला तर मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. धन्यवाद सर्वांना. सीतम जाधव हाय, नमस्कार. होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आता लाईव्ह बंदच करणार होतो, तुमची कॉमेंट दिसली म्हणून 2 मिनिटं थांबतो. श्री स्वामी समर्थ, जय जय शिवराय सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीतम जाधव हॅपी होळी, हॅपी भाऊ, हॅपी होळी तुम्हाला पण. ही होळी तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन रंग घेऊन येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. महाराष्ट्र मराठी जोडीला तुमच्या सपोर्टची गरज आहे. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. धनाजी भाऊ काय म्हणतात? हॅपी होळी दादा आणि ताई. धन्यवाद धनाजी भाऊ, हॅपी होळी तुम्हाला पण होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
हॅपी होळी तुम्हाला पण.
सीतम भाऊ, धनाजी भाऊ, तुमच्याकडे होळी पेटवतात का? होळीचं दहन करतात का तुमच्याकडं? करत असताना तर केली का होळी? होळीचं दहन केलं का? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
हो, पेटवतात दादा. चालतंय चालतंय. झालं का मग? अनिल भाऊ आलेले आहेत. अनिल भाऊ, आता आम्ही जाणारच होतो. हाय हाय ताई साहेब आणि दाजी साहेब.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच अनिल, आता आता आम्हाला तुम्हाला म्हणायला लागेल अनिल दादा साहेब धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाले का दादा जेवण? नाही, जेवण करायचंच आहे आता. लाईक केलं ताई. अनिल दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
धन्यवाद.
अनिल भाऊ, अनिल भाऊ तुम्हाला पण चॅनलला लाईव्हला भेट दिल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद.
होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. असाच सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. चला तर मग रजा घेतो.
आले का?
नको साहेब, नका बोलू. आता तुम्ही आम्हाला साहेब म्हणता म्हटल्यावर आम्हाला पण तुम्हाला साहेबच बोलायला लागेल.
ते म्हणतात आम्हाला
आम्ही काहीच नाही, तुम्ही आम्हाला साहेबांसारखे आहे. अनिल दादा चालेल, चालते चालते अनिल दादा बोलू.
चालतंय.
असा सपोर्ट करत राहा मित्रांनो Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला.
चला तर मग.
चला तर मग भेटूया आता मग उद्या. नमस्कार सर्वांना, शुभरात्री. आले का मंडळ? आलं. हॅपी होळी, हॅपी होळी. मला कोर्टमध्ये सर्व साहेब बोलतात. हा, तेव्हाच आम्ही तुम्हाला साहेब बोलतो. हॅपी होळी निर्वी.
आता रंगपंचमीला भेटा.
बाय, काळजी घ्या. चालतंय अनिल भाऊ. बालाजी बालाजी भुतेकर हाय. मस्त मस्त जोडी. धन्यवाद बालाजी भाऊ, नमस्कार.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही आता
बालाजी भाऊ, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर लाईव्ह बंद करायचा टाइम झालेला आहे, पण तुम्ही नका बोलू. चालतंय चालतंय, आम्ही तुम्हाला अनिल दादाच बोलू. निर्वी इकडे इकडे पटकन.
लवकर ये.
हॅपी हॅपी होळी म्हणा ये सर्वांना.
सांग. Thank you.
इकडे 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 यांना बोला.
हात जोडून म्हणायचं सर सर्वांना.
म्हणा happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
आमची निर्वी आलेली आहे, सर्वांना हॅपी होळी बोलते. बाय कर सर्वांना.
ते जुन्नर, आपल्या जुन्नरचा एक माणूस आहे का, आळेफाट्याचा, तो म्हणत राहतो.
निर्वी.
इथं बस ना. तेव्हा किती लोक आहेत बघतात का बघ इथं सगळे. तुला आता लिहून पाठवतील सगळे. हॅपी होळी निर्वी, हॅपी होळी.
मी पोळ्या घेऊन येतो.
हॅपी तावताव लिहून पाठवलं आपले अनिल काकांनी. हॅपी होळी बच्चा कंपनी, हॅपी होळी, हॅपी होळी काका. यांचे काकावर का तुम्ही आमचे दादाचे. चला तर मग पाहुणे आलेले आहेत घरी. सर्वांना पुन्हा एकदा होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पाहुणे लय लांबून आले बरं का होळीसाठी.
हे आमचे भाचा जावई आहेत अनिल भाऊ, आमची मोठी बहीण, त्यांचे आमचे भाचा जावई आहेत.
त्यातही मोठी जावई.
नितेश परब धन्यवाद. नमस्कार सुषमाताई, हॅपी होळी.
बंद. आम्ही नाही बोलत आता, त्यांनी सांगितले आम्हाला.
हॅपी होळी, हॅपी होळी दादा वहिनी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ताई तुम्हाला.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा.
हो का, छान आहे तुमचे पाहुणे. अनिल भाऊ पाहुणे छान आहे, धन्यवाद अनिल भाऊ. हॅपी होळी दादा वहिनी टू मल्लापुरम, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
सुषमाताई आहेत का दादा आहेत?
का आलं इकडे?
चला तर मग सर्वांना मित्रांनो रजा घेतो तुमची.
बंद करा. का आलं ग?
असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा आमच्या परिवाराकडून तुम्हाला होळीच्या लाख लाख शुभेच्छा. काय झालं तुला? हॅपी होळी परबताई. सुषमाताई आहेत ते अनिल भाऊ, सुषमाताई नाव आहे त्यांचं, परब त्यांचं आडनाव आहे, नितेश परब त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई साहेब. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्या परत. बाय बाय सर्वांना, शुभरात्री.